हाय, हॅलो, नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि ही एक कोंबडी आहे आणि आणखीन एक दुसरी कोंबडी आहे मित्रांनो. मल्टी कलरच्या दोन कोंबड्या आणलेल्या आहेत आपल्या सबस्क्रायबर मित्रांसाठी. त्यांनी ऑर्डर दिली होती तर त्यांच्यासाठी आणलेले आहेत. फक्त दाखवतोय मित्रांनो, ह्या तुमच्यासाठी नाही त्यांच्यासाठी. फक्त बघा तुम्ही कशा आहेत काय ते, सॅम्पलसाठी मी दाखवतोय तुम्हाला. हा बघा, पूर्ण व्हाईट कलरमध्ये आहे आणि मध्येच कलर आहे आणखी. हे बघा, प्युअर शेतामधले आहेत मित्रांनो. उकिरड्यावरती खाणाऱ्या जनावरांचं शेण वगैरे पडतं तिथे. तुरा वगैरे बघू शकता. अनुभवी कोंबडी ही मोठी आहे, पिल्लं वगैरे काढलेली कोंबडी आहे मित्रांनो. पाठीमागची टेल तिची अशी आहे, बघा तुम्ही बघू शकता. रेड मध्ये आहे, रेड, ब्लॅक आणि व्हाईट या दोन तीन गोष्टीचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. जवळून दाखवा आता तुम्ही बघू शकता. बघा कशी आहे, सुंदर आहे, प्युअर गावरान कोंबडी आहे मित्रांनो. आणि मला तर खूप आवडली. सध्या शाईन वगैरे कमी आहे हिचा. अंड्यांना अंडे अंडे वगैरे घालत होते त्यामुळे एकदा पिलावरती बसून अंड्यांवरती बसून पिलं काढल्यानंतर त्यावेळेस एकदा परत एकदा आणखीन शाईन येतो कोंबडीचा. त्यावेळेस तिच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला थोडासा आराम पाहिजे, त्यानंतर शाईन करते मित्रांनो. तर खूप छान कोंबडी आहे, मला तर खूप आवडली. आता तुम्हाला दुसरी कोंबडी दाखवतो आणि ती खूप भारी आहे आणि तिच्यामध्ये एक क्वालिटी आहे मित्रांनो, ते दाखवतो तुम्हाला. चला, ही कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. ही आहे दुसरी कोंबडी, खूप छान आहे, प्युअर गावरान ह्याच्यामध्ये प्युअर गावरान ब्रीडमध्ये खूप सुंदर कोंबडी आहे. पॅच आहे तिच्यामध्ये, बघा तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर कलर आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा, ब्राउनिश कलर आहे, ब्लॅकिश आहे, रेड म्हणजे सॉरी व्हाईट पॅच आहे त्याच्यामध्ये. आणि हा जो एक पॅटर्न आहे ना तो पण खूप सुंदर दिसतो मित्रांनो कोंबडीच्या ह्याच्यावरती. आणि हिचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे खूप सुंदर दिसायला तर आहेच आहे आणि तिच्या पायाला एक हे आहे, काटा आहे मित्रांनो, आरी आहे. म्हणजे कोंबड्याचा आणि कोंबडीचा दोन्ही गुण त्याच्यामध्ये आलेले आहेत. म्हणजे जेनेटिक ज्या गोष्टी असतात कोंबड्यामध्ये जे आऱ्या असतात पायाला, तर तशी आरी कोंबडीला पण आहे एका पायाला मित्रांनो. आणि इथे इथे जर तुम्ही बघाल तर खूप सुंदर दिसतं इथे, तुम्हाला जवळ मी दाखवेन नंतर. सध्या तोपर्यंत कोंबडी बघा, हे बघा, खूप सुंदर कलर मध्ये, मल्टी कलर मध्ये आणि व्हाईट पॅच आहेत आणि कलर एवढा सुंदर आहे ना मित्रांनो, खूप सुंदर दिसते ही कोंबडी, खूप म्हणजे खूप. आणि अट्रॅक्टिव्ह पण तशीच आहे. इथे जवळ पायांचं बघा. तर मित्रांनो, ही ह्या कोंबडीला आरी आहे म्हणत होतो ना मी, तर हे बघा तुम्ही बघू शकता, हा एक काटा आहे आणि एकच आहे, दुसऱ्या पायाला दुसऱ्या पायाला नाही मित्रांनो. प्युअर गावरानमध्ये आहे मित्रांनो. कलर तुम्ही बघू शकता. आणि हा इथला जो पॅटर्न आहे ना तिचा खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप. पंखांची जी रचना आहे ना इथली खूप छान दिसत आहे. आणि तुरा बघा तुम्ही, एकदम बारीक तुरा आहे. तर मित्रांनो खूप छान कलर मध्ये आहे, साईजला पण मीडियम साईज मध्ये आहे आणि वेट पण छान आहे हिचं. बहुतेक अंडी वगैरे घालून झाले आणखीन, आता अंड्यावरती येईल. आता इकडे आपण आलोय सध्या, तर हिला विक्रीसाठी आपण नाही देत सध्या तरी, का तर हिच्यामध्ये जो हिच्यामध्ये जो एक गुण आहे ना तो खूप खरंच खूप भारी आहे. नॅचरली खूप कोंबड्यांमध्ये रेअर असतं की पायाच्या इथे जे नख आहे ते कोंबडीला नसतं मित्रांनो, पण हिला आहे. आणि एका पायाला नख आहे आणि एका पायाचं नख कमी आहे. तर हे एक नॅचरल आजोबा म्हणाला तर हरकत काही नाही मित्रांनो. तर कशी वाटली ते नक्की सांगा. हिचा पॅटर्न कसा वाटला, कलर कसा वाटला, व्हाईट वरचे पॅच वगैरे कसे वाटले आणि ही इथलं जे तिच्या पंखांची रचना आहे ना खूप सुंदर आहे मित्रांनो. तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या आणि एकंदरीत पक्षी सुद्धा कसा वाटला ते नक्की सांगा, कमेंट्स करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
मित्रांनो, हा हा व्हिडिओ Gavthi darbar YouTube चॅनलवरती अपलोड केला होता. आता Gavthi darbar टूवरती अपलोड करतोय. अ, यामध्ये काही कंटेंट असा होता की त्यांना असं वाटतं की मी कोंबडीला मारतोय, कोंबडीचा गळा दाबतोय, त्यामुळे त्यांनी डिलीट केला आणि स्ट्राईक पण दिली मला. तर ते चॅनल मित्रांनो तीन स्ट्राईक आल्यामुळे बंद होऊ शकतं कधी पण. अ, त्यामुळे Gavthi darbar to हे टा काढले. तर इकडे तुम्ही सबस्क्राईब करा, इकडे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही इकडे नक्की पहा मित्रांनो. Thank you.